नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात? आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आपली नखे कापतात आणि कुठेही फेकून देतात, तर काही व्यक्ती हे गॅलरीत उभे राहून नखे कापतात, पण नखे कुठेही फेकून देऊ नका. यामुळे आपल्या बऱ्याच वाईट बाधांचा त्रास होऊ शकतो. असे म्हटले जाते, आपले केस आणि नखे कधीही कोठेही टाकू नये. यामुळे आपल्यात नकारात्मकता निर्माण करण्यासाठी उपयोग केला जाऊ शकतो. आपल्या घरात गरिबी असेल आणि ही गरिबी या बाधामुळे आली तर आपले नखे कधीही कुठेही फेकून देऊ नका. नखे कापल्यानंतर एका कागदाच्या पुडीत बांधून या झाडाच्या खोडाजवळ टाका. यामुळे आपल्या होणाऱ्या बाधा होणार नाहीत. नखामध्ये बऱ्याच प्रमाणात मोठी शक्ती असते. याच शक्तीचा वापर करून बरेच लोक तंत्रमंत्र करतात आणि याचमुळे आपल्याला बाधा निर्माण होते. जी व्यक्ती नकारात्मक शक्तीच्या जाळ्यात असतात अशाच व्यक्तीच्या बऱ्याचशा बाधा होत असतात. त्यामुळेच अशी चूक करू नका की आपली नखे कधीही कोठे फेकून देऊ नका. जर आपल्या घरात पैसा संबंधी काही समस्या असतील तर ही धन समस्या दूर होणारच. शिवाय इतर व्यक्ती तुम्हाला त्रास देत असतील तर अशा समस्या दूर होणार आहेत या उपायामुळे. तर उपाय कोणता आहे, चला तर मग आपण पुढे पाहूयात. तर काळजी घ्यायची आहे, हा उपाय कोणत्याही दिवशी करायचा नाही. यासाठी काही वार दिले आहेत. नखे कधी कापावेत याबद्दल आम्ही सविस्तर या व्हिडिओद्वारे सांगणार आहेत, ती अवश्य वाचावी. गरिबीचा सामना होऊ नये म्हणून यासाठी या तिन्ही वारी नखे बिलकुल कापू नये. घरात कितीही पैसा असला तरी या तीन दिवसी नखे बिलकुल कापू नका. तसेच ज्या दिवशी आपण कोणते व्रत करतो किंवा पूजा उपासना करतो त्या दिवशी सुद्धा नखे किंवा केस कापू नये. एक विशिष्ट दिवशी सांगितलेले काम त्याच दिवशी केल्यास माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. याच उलट जर का नको असलेली कामे विशिष्ट वारी केल्यास त्याचे परिणाम वाईटच होतात. आपल्या घरातील संपत्ती ही घराबाहेर निघून जाते.
आजचा जो उपाय आपण पाहणार आहोत त्यासाठी आपल्या फक्त दोनच वार सर्व चांगले मानले जाते. इतर वारीसुद्धा नखे कापली तरी चालतात, पण आजचा उपाय करण्यासाठी या दोनच वारी आपल्याला नखे काढायची आहेत. ही नखे आपल्याला वडाच्या झाडाखालच्या खोडापाशी आपल्याला कोणाला न सांगता नखे टाकून द्यायची आहेत. एक गोष्ट लक्षात असू द्या, आपल्या ही नखं शनिवारी झाडाखाली टाकायची आहेत. ज्या लोकांना मनात सतत भीती वाटते, कोणत्याही गोष्टीची चिंता वाटत असते, इतर व्यक्ती आपल्या सतत त्रास देईल का याची भीती चिंता वाटत असते, अशा लोकांनी एक छोटासा उपाय अवश्य करावा. बुधवारी आणि शुक्रवारी नखे कापल्यानंतर शनिवारी रात्री होण्याच्या आधी ही नखे जाळून टाकायची आहेत. जाळताना त्यात एक लवंगा आणि कापूर यांचा वापर करायचा आहे. जाळल्यानंतर त्याची राख जी आहे ती वडाच्या झाला झाडाखाली टाकावी. जर का वडाचे झाड नसेल तर कोणत्याही झाडाच्या खोडाजवळ टाकले तरी चालेल. तर मित्रांनो, हा छोटासा उपाय कसा वाटला आणि छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.